नमस्कार. हुंडा या दुष्टचक्रामुळं लेक होणं, पोरगी जन्माला येणं हे लोक पाप समजू लागले होते. म्हणजे इतका हुंडा द्यावा लागायचा, जावयाच्या मनधरणी करून घ्यायच्या, सगळं पाप समजू लागले. पोरगी जन्माला आली म्हणजे आपलं काहीतरी पूर्वजन्माचं पाप, या जन्मातलं पाप आपल्या वाट्याला आलं की काय, असं लोकांना वाटू लागलं. लेकीचा बाप होणं सोपं नसतं. पुढे पुढे लेकींची संख्याच कमी झाली आणि लेकीचा बाप असणं प्राऊडफुल होऊ लागलं. आता लेकीचा बाप असणं हे अजून एका वेगळ्या मार्गाने त्रासदायक ठरू लागलं. कारण हुंडा, हुंडा बळी यापेक्षाही फसवणारे, लेकीचं शील लुटणारे, विवाह करून फसवणारे खूप वाढले. मग ते काचेचं भांड जपता जपता पुन्हा एकदा भावना येऊ लागली, लेकीचा बाप असणं म्हणजे पाप तर नाही ना. खरं तर लेक बापासाठी असा काही विषय असते, माझ्या वाट्याला ते सुख नाही आहे, पण असा काही विषय असते की बस माणूस त्यात रमून जातो. पण पुतणी आहेच की मला, त्याची काय चिंता करण्याची गरज नाही, तिला लेक समजू. बापाला अमूलाग्र बदलून टाकणारी लेक असते, अमूलाग्र बदलून टाकणारी. लेकीसाठी बाप वाटेल ते दिव्य करायला तयार असतो, हेही तितकंच खरं आहे. मला उगाच वाटायचं, उगाच असं काहीतरी असतं आणि लेकीसाठी माणूस काहीतरी करतो की काय, हे काही खरं नाही असं मला वाटायचं. पण देवाचा बाप ते लेकीचा बाप हा जो प्रवास माणूस करतो ना, तो असा असतो भव्य दिव्य की त्या प्रवासाकडं अगदी डोळे विस्फारून बघावं लागतं. म्हणजे लेकीचा बाप होणं खरंच माणसाला आमूलाग्र बदलवून टाकतं, हे पुन्हा पुन्हा आपल्या समोर येत असतं. मी तुम्हाला उदाहरणाच्या सहित दाखवणार आहे. उगाच काहीतरी मांडायचं आणि संपवून टाकायचं असं अजिबात नाही आहे. तसं देवाचा बाप ते लेकीचा बाप हा प्रवास तुमच्या समोर मी मांडणार आहे. अहो, लोक खरोखरच देवाचे बाप व्हायला निघाले होते. कोण निघाले होते हे तुम्हाला माहित आहे, यवाना ते वाक्यात आपल्याला पाठ झालंय. तरीही देवाचा बाप होण्याचा प्रवास आपण बघून घेऊया, बघून घ्या.
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
बघितलात? असं असतं देवाचा बाप होणं. या देवाचा बाप होण्यापाठोपाठ आणखी एक विषय असतो, तो म्हणजे देवावर या माणसांचा अजिबात विश्वास नसतो, अजिबात.
म्हणजे दैनिक लोकमतच्या जवाहरलाल दर्डांनी स्थापन केलेल्या लोकमतच्या एका कार्यक्रमात जवाहरलाल दर्डांचे सुपुत्र विजय दर्डा देवावर विश्वास आहे का असं विचारतात, तेव्हा त्यांना दिलेलं उत्तर सुद्धा फार रंजक असतं, ते ऐकून घ्या.
याच्यामध्ये देव आपल्या सोबत आहे म्हटलं.
लोक आपल्यासोबत आहेत.
देव नाही का आपल्यासोबत? देव नाही का आपल्यासोबत? देव नाही का आपल्यासोबत?
मी माझा विश्वास लोकांच्यावर जास्त आहे.
माझा देवापेक्षा लोकांवर जास्त विश्वास आहे. पुन्हा पुन्हा विचारतायत ते, देवावर नाही का? नाही, देवापेक्षा लोकांवर जास्त विश्वास आहे. लोकांवर जास्त विश्वास आहे, देवावर अजिबात नाही. हे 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 कौशल्य आहे हा माणसांचं, खरोखरच कौशल्य आहे की देव बिव काही मानत नाही. एक तर देवाचे बाप व्हायला निघतात, पुन्हा देवावर विश्वास नसतो. पुन्हा एकदा अजून हेच असंच एक वाक्य वेगळ्या अर्थाने बोलण्यात आलं, ते म्हणजे मी देव धर्म फारसा मानत नाही, मंदिराच्या वाट्याला फारसा जात नाही. जरा तेही ऐकून घ्या.
मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो.
ऐकलं? इजा बिजा तिजा, म्हणजे मंदिरात जाणं यालाच पाप समजणारी माणसं सुद्धा असतात या जगात, असतात या जगात. जावं लागतं, पण जावं लागतं कधी? देवाचा बाप जेव्हा लेकीचा बाप होतो ना तेव्हा जावं लागतं, जावंच लागतं. पहिल्यांदा पंढरपूरच्या मंदिरातले फोटो तुम्हाला दाखवतो, घ्या बघून. बघितले? म्हणजे एकाड एक तुम्हाला दाखवले फोटो, म्हणजे ते यासाठी की कळावं की देवाच्या मंदिरात हात जोडून उभं राहावं लागतं, पाया पडायला जावं लागतं, अजून काय काय करावं लागतं. आणि त्यासोबत लेकीचा फॉर्म भरण्याच्या आधी, लेकीचा निवडणुकीचा फॉर्म भरण्याच्या आधी देवळात जाऊन दर्शन करून यावं लागतं. तो व्हिडिओ पाहणं सुद्धा या बदलाचा एक उत्तम उदाहरण, प्रतीक म्हणून आपल्याला बघता येऊ शकेल. बघा जरा तो व्हिडिओ.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो।
बघितलात आहे ना? देवाचा बाप ते लेकीचा बाप हा प्रवास. अहो, वाट्याला लेक आली की मग हे सगळं करावं लागतं. असं म्हणतात की माणसाच्या जीवावर बेतलं, संकट आलं की देवाला शरण जावं लागतं, जावं लागतं शरण देवांना. त्याच्यामध्ये असंही कळलंय आम्हाला की मध्यंतरी एका बागेतल्या घरात म्हणे यज्ञाचा धूर निघत होता आणि सातत्यानं यज्ञ चालू होता. आता कशासाठीचा आणि काय हे माहीत नाही, पण चालू होता. एका सावकाराच्या घरात म्हणे तो झोपायच्या खोलीमध्ये काहीतरी महादेवाची पिंड सापडली आणि त्यानंतर मग त्या पिंडीवर तो सावकार पाय देऊन उभा राहायचा अशी माहिती एका ज्योतिषानं दिली. त्या ज्योतिषाची ती माहिती खरी निघाली आणि मग त्या ज्योतिषाला आपल्याविषयीची काहीतरी माहिती विचारली आणि त्यांनी सांगितलं की लवकरच योग दिसतोय, हां तो योग दिसतोय आणि तो टाळायचा असेल तर मग तुम्हाला घरात यज्ञ करावा लागेल. म्हणून एका बागेतल्या घरात सुद्धा यज्ञ चालला होता म्हणे, देव न मानणाऱ्या माणसाच्या घरात यज्ञ चालू होता म्हणे. जीवावर बेतलं की माणसं हे करतात, यासाठीचं हे उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. आणि दुसरं उदाहरण म्हणजे आपली लेक तिच्या विजयासाठी काय काय करत असतं ते पण आपल्या लक्षात येऊन जातं. म्हणून देवाचे बाप ते लेकीचा बाप हा प्रवास तुमच्या लक्षात यावा यासाठीच हा प्रपंच मांडला होता. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.